सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या सिडको परिसरातील पवननगर भागात अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस चौकीच्या परिसरात एकाच वेळी दोन कपड्यांच्या दुकानात चोरीची घटना घडली आहे. चोरी करणारा संशयित सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या दोन्ही दुकानातील लाखोंचा माल चोरीला गेल्याचा संशय वर्तवण्यात येतोय. सिडको पवननगर परिसरातील राजेंद्र मावलकर यांच्या आणि गणेश चौधरी यांच्या आकाश मेन्स वेअर या दुकानांमध्ये मागील बाजूस कुलूप तोडून चोरट्यानं आत प्रवेश केला. साई कलेक्शन दुकानातून रक्कम, कपडे आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डिव्हायडर चोरून नेले. आकाश मेन्सवेअर या दुकानामध्ये कर्मचारी झोपले होते. आवाज आल्यामुळे ते उठले, यामुळे चोरट्यांनी धूम ठोकली. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून साई कलेक्शन दुकान मालक राजेंद्र मावलकर यांच्या फिर्यादीहून अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भरवस्तीमध्ये अशा चोरीच्या घटना घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर अंबड पोलीस चोरांचा शोध घेत आहे.
नेमका काय प्रकार घडला?
नमस्कार. माझं इथे पवननगरला पवननगर बसस्टॉपजवळ साई कलेक्शन नावाने लहान मुलांचे कपडे, रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. तर एक सकाळी साधारणतः 4 वाजता माझ्या दुकानाचा मागचा दरवाजा तोडून आतमधनं एक इसम घुसून त्यांनी गल्ल्यातनं पैसे वगैरे चोरी करून ते थोडाफार माल चोरून नेला आहे.
बरं, या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आपण?
नाही, अजून नोंदवलेली नाही.
बरं, काय काय गेलं आपल्या दुकानातलं?
पैसे गेलेले आहेत आणि ते जो TVचा जो DVR आहे, CCTVचा जो DVR चोरून नेला आहे.
CCTVचं. बरं.
हे थोडेफार कपडे गेलेले आहेत.
बरं, सुमारे तरी किती अंदाजाचं?
एक तरी साधारणतः एक 15-20 हजाराचा माल गेला.
ठीक.
Jagar जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.